श्रीगोंदा तालुक्यात अजनूज माझं गाव, आनंदवाडीचं नाव घेतो, सुदाम कुटे माझं नाव. म्हणजे माझं गाव मूळ अजनूज आहे आणि त्याच्यामध्ये ग्रामपंचायत तुटल्यामुळे आनंदवाडीमध्ये माझं मतदान आहे. महाराष्ट्र जाग केला एकाच वाघाने, एकाच वाघाने. महाराष्ट्र जाग केला एकाच वाघाने, एकाच वाघाने. अरे एका वाघाने जिजाऊच्या शिवबाने, अरे एका वाघाने जरांग्याच्या पोराने, महाराष्ट्र जाग केला एकाच वाघाने, एकाच वाघाने. महाराष्ट्र जाग केला एकाच वाघाने, एकाच वाघाने. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं. हे स्वराज्य उभं करीत असताना 18 पगड जात ही महाराजांच्या बरोबर होती आणि 18 पगड जातीला बरोबर घेऊन या ठिकाणी मराठ्यांचं राज्य तयार झालं. या मराठ्यांच्या राज्यामध्ये आज जाती जातीच्या नावाखाली, धर्माधर्माच्या नावाखाली विष पेरण्याचं पाप हे राज्यकर्ते करीत आहेत. राज्यकर्त्यांना मला विनंती करायचे, सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका. अरे सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका. स्वाभिमानी मराठ्याकडून नांगी ठेचून घेऊ नका. जय जवान, जय किसान.